जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आपण आलो आहोत प्रितिसंगम घाट कराड येथे. आता इथं ना खूप मंदिरं आहेत. हे सगळे व्हिडिओ मी हळूहळू तुम्हाला दाखवणारच आहे, पण आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे नवग्रह मंदिराचा. म्हणजे घाटावरती, प्रितिसंगम घाटावरती नवग्रह मंदिर आहे. मला खूप इच्छा होती की खूप दिवसांपासून की हे मंदिर आपल्या चॅनलवरती तुम्हाला दाखवावं, तर आज मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीतच असेल किंवा मे बी काही लोकांना माहीत नसेल की मी एक ॲस्ट्रॉलॉजर आहे आणि मी ॲस्ट्रॉलॉजी गेली दहा वर्ष करते. माझं ऑफिसही आहे इथं. तर त्या संदर्भात काय आहे ना की मी विचार करते की एक व्हॉट्सअप चॅनेल सुरू करावं, एक त्यातून माहिती देण्यासाठी वगैरे, की जे जनरली माहिती असते. तर ठीक आहे, ते जेव्हा मी चॅनेल सुरू करेन तेव्हा तुम्हाला त्याची लिंक कम्युनिटी पोस्टला देईनच. आता काय आहे, बऱ्याच जणांना माहीत आहे की आपले ज्या राशी असतात त्या राशीनुसार ग्रह असतात, ग्रहस्वामी असतात. तर ते जे आहे ना तो खूप खोलाचा विषय आहे, तो असा तीन चार मिनटामध्ये सांगण्यासारखा नाही आहे आणि तो विषय मी आता इथं मांडणार नाही आहे. तर मला काय सांगायचं आहे की आता तुम्ही जेव्हा कधी कराडला याल प्रितिसंगम घाटावरती वगैरे, तर नक्की या मंदिराचं दर्शन घ्या, नवग्रह मंदिराचं. इथं काय आहे की आसपासच्या लोकांना वगैरे माहीतच असतं, पण म्हटलं की चला आज मी तुम्हाला हे नवग्रह मंदिर आज दाखवावं. आणि काय आहे की इथे आस आता कार्तिक स्वामी दर्शन वगैरे असतं, तर त्यावेळेला इथे कार्तिक स्वामींचं मंदिर पण आहे. बरीच अशी मंदिरं आहेत. आता मध्ये कृष्णामाईची यात्रा झाली, त्यावेळेलाही तुम्हाला मी एक शॉर्ट अपलोड केली होती. आणि कृष्णामाई मंदिराच्या बाजूलाच हे नवग्रह मंदिर आहे. एवढं प्रसन्न वाटतं ना इथं आल्यावर. तुम्ही ज्यावेळेला इथे याल, आता काय आहे, प्रितिसंगम घाटावरती आलात तुम्ही तर तुम्हाला लहान मुलांपासून ते अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना आवडण्यासारखं हे ठिकाण आहे. म्हणजे तिथे एक निसर्गाचा काय म्हणतात ना, एक अनमोल ठेवाच आहे प्रितिसंगम घाटावरती. शिवाय मंदिरं आहेत, मुलांना खेळण्यासाठी भरपूर अशी खेळणी आहेत, तुम्हाला बसण्यासाठी मोठं गार्डन आहे. आपल्या स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण जे आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, त्यांची इथे समाधी आहे, म्हणजेच स्मृतिस्थळ आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे कराडला ऐतिहासिक वारसा केवढा मोठा लाभलेला आहे. आज तुम्हाला जो हा व्हिडिओ आहे ना, हा नवग्रह मंदिराचा दाखवण्यामागं अजून एक कारण आहे की मी तुम्हाला येणारा दुसरा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे आपला नक्षत्र उद्यान. तिथं ना प्रत्येक नक्षत्राप्रमाणे कोणती झाडं जी असतात, जी पूजनीय असतात, त्याचा व्हिडिओ तुम आपला पुढचा असणार आहे. आणि कराडमधले बरेच व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे.
थोडंसं काय आहे की ते पार्ट वाईज तुम्हाला समजतील. म्हणजे काय होतं की एकदम जास्त पाहायला खूप कंटाळवाणं होतं, तर ते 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 पार्ट्स पाहायला तुम्हाला पण छान वाटेल आणि त्यासाठी मी तो प्रयत्न करेन. शिवाय आपल्या चॅनलवरती इतरही बरेच व्हिडिओ येणार आहेत. फक्त शॉपिंगचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर नसणार आहेत. शॉपिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्हाला दुसऱ्या चॅनलला आपल्या भेट द्यावी लागेल. तर आजचा हा तुम्हाला नवग्रहांचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून जर काही माहीत असेल की नवग्रह मंदिर अजून कुठे आहे तर तिथले तुम्ही कमेंट करू शकता की इथं इथं मंदिर आहे म्हणून. तर इथं त्यांनी ना नवग्रह स्तोत्र जे आहे ते इथं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला काही म्हणायचं वगैरे असेल तर तुम्ही इथे बघून म्हणू शकता. त्यानंतर हा जो घाट परिसर आहे हा अगदी थोडासा मी कव्हर केलेला आहे. हा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या दुसऱ्या चॅनलला भेट द्या आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.